नमस्कार शेतकरी भावांनो, मी सुरेश धनवे, गाव माळशेंबा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी आता माझ्या शेतामध्ये सध्या उभा आहे आणि तुम्ही पाहतात की इथं माझ्या शेतामध्ये मी शेततळं केलेलं आहे आणि त्या बाजूला ही या पद्धतीनं अशी आंब्याची झाडं लावलेली आहेत. तर माझ्याकडे आता सध्या पाणी खूप कमी आहे, परंतु गेल्या 2008 सालापासून मी ग्रीन प्लॅनेट जालंधर पंजाब यांचे बायो प्रोडक्ट वापरत आहे आणि नुकतंच कंपनीनं एक अतिशय चांगलं असं अक्वाजेल नावाचं प्रोडक्ट तयार केलेलं आहे. तर माझ्याकडं कमी पाणी असल्यामुळे मला या आंब्यांना दररोज पाणी देणे शक्य होत नाही आणि म्हणून मी माननीय सदावर्ते साहेबांनी मला माहिती दिल्यानंतर मी लगेच, तुम्ही पाहतात की हे ॲक्वाजेल नावाचं प्रोडक्ट मी बोलावलं आणि मी सुरुवातीला आणल्यानंतर थोडा त्याचा वापर जो आहे तो चुकीच्या पद्धतीनं केला, परंतु मी साहेबांना फोन लावला आणि त्यांना विचारलं आणि नंतर मला एक कळलं की हे मातीमध्ये मिक्स पाहिजे आणि म्हणून मी हे प्रोडक्ट आज पुन्हा शेतात घेऊन आलो आणि आता तुमच्यासमोर याची वापरायची जी पद्धत आहे, हे आपला जो पोहे खाण्याचा चमचा आहे या चमच्यामध्ये मी आता हे भरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हे आता इथं या आंब्याच्या बुडाशी टाकलेलं आहे आणि याच्यावर आता ही अशी मातीनं मी याला झाकून टाकलेलं आहे. तर मित्र हो, मी याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी तपासली तर कमीत कमी 1 लिटर पाणी हे धरून ठेवतं आणि याची जी पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे ती कमीत कमी 8 दिवस आणि जास्तीत जास्त 18 ते 20 दिवस आहे. तर अशा पद्धतीनं आता मी या झाडांना आता पाणी देणार आहे. तर कमीत कमी मला 8 दिवस या झाडांना पाणी देण्याची गरज नाही. आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे या ॲक्वाजेलमुळे माझ्या खताचीसुद्धा 40% बचत होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे खत टाकल्यानंतर हे झाडाला चांगल्या पद्धतीनं लागू होतं. याचं कारण असं की हे ॲक्वाजेल झाडाजवळ टाकल्यानंतर ते तिथं ओलावा धरून ठेवतं आणि साहजिकच जशी आपल्याला श्वसनाची गरज असते त्याच पद्धतीनं झाडांनासुद्धा श्वसनाची गरज असते. परंतु आपण या आळ्यामध्ये पूर्ण माती टाकल्यानंतर, पाणी टाकल्यानंतर हे याचं उन्हामुळे हे जास्त सुकून जातं आणि सुकल्यामुळे झाडाच्या मुळ्यांना हवा मिळत नाही, परंतु हे ॲक्वाजेलमुळे, हे पाणी धरून ठेवल्यामुळे इथं सतत ओलावा असतो आणि या ॲक्वाजेलच्या माध्यमातून या झाडांना हवा चांगल्या पद्धतीनं मिळते आणि नेहमी ओलावा कायम असल्यामुळे झाडांना खतसुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळतं. म्हणून आपल्या शेतकऱ्यासाठी हे ॲक्वाजेल एक प्रोडक्ट वरदान आहे असं म्हणायला हरकत नाही.